Friends, welcome back to our new vlog. एक मिनटं, मी लेन्स साफ करून घेते. हां, तर आज आहे एकवत आहे, म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवस, अगोदरचा दिवस. तर आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये उपवास धरतात नागपंचमीच्या अगोदरच्या दिवशी. नागोबाचा म्हणजे भावाचा उपवास म्हणून पकडतात. तर आता फराळ सुरू आहे माझा, तर या मग फराळ करायला. आज काही दिवसभरामध्ये शूट करणं झालं नाही, कारण काल आलो आम्ही 5 वाजता आणि आज मी दिवसभर आरामच केला, त्याच्यामुळे मला काही शूट करायला जमलंच नाही. आणि मग आता शूट करत आहे मी, फराळ वगैरे करत आहे. पप्पा जेवण करणार आहेत आणि राघवचं पण जेवण झालेलं आहे. आईला आणि मला उपवास आहे, तर आईचा फराळ बाकी आहे आणि मी केलेला आहे सुरू फराळ. चला तर मग आता उद्या आमच्या इकडची नागपंचमी कशी असते आणि आम्ही टेकाला पण जातो, म्हणजे नागोबाच्या वारुळाला पूजा वगैरे करायला पण जातो. तर तिथे गेल्याच्या नंतर आपण दाखवते मी तुम्हाला. केळी देऊ बरं, या इकडे चला, हाय करा. आज आमच्या राघवनी माळ घातलेली आहे छानपैकी, आईने आणली होती त्याला आळंदीवरून. जय बाप्पा कुठे आहे? हाय करा सगळ्यांना एकदा, हाय करा, हाय. उद्या भेटू म्हणा आम्ही छान मस्तपैकी तयार होऊन. मग जेव्हा नागोबाच्या वारुळाला जाऊ पूजा करायला, तेव्हा आम्ही तुम्हाला भेटू. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Bye bye. Friends, good morning. आज आहे नागपंचमी आणि आज आम्ही जात आहोत वारुळाला पूजा करण्यासाठी. माझी आवरून झालेलं आहे माझं. हे बघा, माझा आजचा लुक असा आहे. ही साडी घातलेली आहे मी आणि या बँगल्स घातलेले आहेत. आईचं आवरणं सुरू आहे. राघव झोपलाय. आता आम्हाला जायचं, पण थोडा वेळ झोपला म्हटलं त्याला झोपू द्यावं जाईपर्यंत. तर हे बघा, ही आहे माझी साडी आजची आणि आजचा असा लुक केलेला आहे मी. सिम्पल आवरलेलं आहे, जास्त काही आवरलेलं नाही आहे. तर चला मग आपण तिकडे गेल्याच्या नंतर भेटूया. चलो. अरे बाबा, खाली घाल. तुला चप्पल घालायची का? चप्पल ते आजी आहे ती, त्या आजीला आवाज दे. ते बघ ती आजी येईल. चलो, बाळाची झोप मोड झाली आहे, तसंच घेऊन चाललो आम्ही बाळाला. बाळा, तुला चॉकलेट घ्यायचं? चॉकलेट घ्यायचं? चॉकलेट बाळा किती घ्यायचे? दोन घ्यायचे? बरं, बाळाला दोन चॉकलेट घेऊन देते माझ्या बाळाला. चल, जय बाप्पा केला नाही तर चला आता जाऊ ते. आपल्याला ते भोबोकडे जायचंय ना, आपल्या जय बाप्पाला मग जय करू. हे आपले मंदिर बाप्पा, जय बाप्पा आहे ते मंदिरात, ते बघ, जय करायचे आपल्याला आणि मग जायचंय जय बाप्पा करून, आहे की नाही? बाबा कसे झोपलेत बघ बरं. आणि चला जय करू, खडी साखर घेऊ तिथली बाळाला खायला. चला चला, ते बाबा कसे झोपलेत बघा. हे आहे आमच्या गावातलं मुख्य मंदिर मारुतीचं. चलो चला, तुला नाही वाजवता येत, या इकडे चला, या. मोठी आई जय करेल, चला या.
राघव, इकडे बघ, इकडे बघा. आम्ही राघवला झोपेतून तसंच उठून घेऊन आलो होतो. दीदी बघ बरं, किती छान साडी घालून आली.
जे पप्पा कान कापते बरं.
ए दीदी, इकडे बघ तू.
त्या आंटीला काढू द्या फोटो. आतू या.
आतू आतू.
आतू मी नाही म्हणून म्हणाले. हा, आतूला काढू द्या फोटो. थांबा इथं, आतूकड बघ.
इकडे बघा. ए पिलू, इकडे बघ तू, तू इकडे बघ.
तिच्याकडे बघ, आतूकड बघ, आतूकड आपलं.
तुझ्याला उभा करते.
आतू आहे की आपली.
तू ये बाबा, दीदी जवळ थांब.
उभा राह, उभा राह.
हा, थांबा दीदी जवळ, दीदी जवळ थांबा. हा, इकडे बघा, इकडे बघा. हा, इकडे बघ दीदी, इकडे बघ तू. थोडं अलीकडे ये. हा राघव, इथं थांब, यांच्या जवळ थांब. थांब, इकडे बघ. हा, इकडे बघा आता.
इकडे इकडे मम्मी.
इकडे बघा. हा.
आतूकड बघा ग दोघी.
इकडे बघा. हा.
थोडं स्माईल, स्माईल.
स्माईल हा.
हा, जमलं. काय करायचं? संपलं आता, समोरून घ्यायचं तिथून, दुकानातून घ्यायची आता खडीसाखर. हे बघ, ही आपल्या माऊची शाळा, माऊची शाळा होती ही आपल्या. आई, हे वारूळ, तिथं बायकांनी पूजा केली. आता आम्ही आलो पूजा करायला. पूजा करायला. एक ठेवायचा तिथं आणि बाकीचे पिवळे करून लेकरायचे हाताने बांधायचे. आणली एक. थांबा. पूजा वगैरे करून आलो. असा होता आमचा आजचा ब्लॉग. कसा वाटला? बघा, राघव इथं तयार होऊन बसलेला आहे. तर असा होता ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. राघव, बाय बाय कर सगळ्यांना. ते नाही घेऊ, ते नाही घेऊ, खाली ठेवा, खाली ठेवा. झालं, राघव चप्पल भेटली की झालं, बाकी काहीच नाही लागत. चला, बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.